आपल्याकडे ज्यावेळी भाजी बनवण्यासाठी कोणतीही भाजी शिल्लक नसते त्यावेळी आपण सर्रासपणे डाळीची भाजी करतो किंवा भाज्या खाण्याचा कंटाळा आला तर आपण कोणतीही एका प्रकारची डाळ करतो. कधी मुगाची डाळ तर कधी तुरीची डाळ. तर आज आपण या सर्व डाळी एकत्र करून मस्त अशी भाजी करणार आहोत. तर सुरुवात करू. तर या ठिकाणी आपण पाच प्रकारच्या डाळी वापरले. तुरीची डाळ, त्याच्या निम्मी हरभरा डाळ, त्याच्या निम्मी मूग डाळ, त्याच्या निम्मी मसूर डाळ आणि त्याच्या निम्मी उडीद डाळ घेतलेली आहे. या डाळीची चव वाढण्यासाठी त्यामध्ये दोन वांगी घेतलेत. ही वांगी मोठ्या आकाराची आहेत आणि सोबतच एक टोमॅटो. सर्वप्रथम आपण घेतलेल्या सर्व डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. कोणत्याही एका छोट्या वाटीने तुरीची डाळ मोजून घ्या. तुरीच्या डाळीच्या निम्मी हरभरा डाळ, त्याच्या निम्मी मूग डाळ, त्याच्या निम्मी मसूर डाळ आणि त्याच्या निम्मी म्हणजे अगदी दोन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. या सर्व डाळी धुतल्यानंतर आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. डाळीमधील पाणी बाजूला काढून मग आपण कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे. डाळ कुकरमध्ये टाकल्यानंतर आपण दोन्ही घेतलेली वांगी कट करून घ्यायची आहेत. वांग्याचे पाठीमागील म्हणजे देठाचा भाग पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि मोठ्या आकारामध्ये याला कट देऊन घ्यायचा आहे. वांगी मोठी घेतली म्हणजे चवीला छान लागतात. तर या पद्धतीने ही वांगी दोन्हीही कट करून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पूर्ण एक टोमॅटो कट करून घेतला. पाण्यामधून बाजूला काढून ही वांगी आपण कुकरमध्ये ज्या डाळी टाकलेल्या आहेत त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि सोबतच कट केलेला एक टोमॅटो देखील टाकायचा आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्र करून यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. तर साधारण एक ग्लास पाणी मी इथं वापरलेलं आहे. सर्व डाळी बुडतील इथपर्यंत पाणी आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही डाळी किती घेता त्याच्यावर पाण्याचं प्रमाण ठरलं जातं. तर मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. कुकरला झाकण लावून आपण याची मीडियम गॅसवरती शिट्टी काढून घ्यायची आहे. या डाळी आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायच्या नाहीत, तर अगदी एक शिट्टी झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा. कुकर थंड होईपर्यंत आपण एक वाटण करून घेऊ. तर वाटणासाठी अद्रक, लसूण, कढीपत्त्याची काही पाने, कोथिंबीर आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. कढीपत्ता कोथिंबीर एकत्र वाटून टाकल्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. कढीपत्ता अख्खा टाकल्यानंतर तो भाजीतून बाजूला काढला जातो. वाटून टाकला तर तो पूर्ण आपल्या पोटातही जातो आणि टेस्ट देखील छान येते. या पद्धतीने हे वाटण तयार झाले. कुकर देखील थंड झालेला आहे. या डाळी आपण जास्त वेळ शिजवून घेतलेल्या नाहीत. अगदी एक शिट्टी काढून लगेच गॅस बंद करून घेतला होता. तर अगदी हलक्या हाताने हे आपण मिक्स करून घ्यायचे आहे. लगेच फोडणी टाकून घेऊ. कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तीन चार चमचे तेल तापवून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण मोहरी व जिरेची फोडणी देऊन घेऊ.
फोडणी झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेले वाटण टाकायचं आहे. त्याच्या अगोदर दोन मिरचीचे तुकडे टाकले. मिरची तळल्यानंतर लगेच त्यामध्ये तयार केलेलं वाटण संपूर्ण टाकून घेतलेलं आहे. अगदी दोन मिनिटांसाठी वाटण तळल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकू. तर सुरुवातीला अर्धा चमचा हळद टाकली आणि दोन चमचे लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊ. तिखट पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण पाण्याची फोडणी देऊ. सुरुवातीला गरम पाण्याची आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. यामुळे भाजीला व्यवस्थित असा कट येतो. सुरुवातीला अर्धी वाटी गरम पाणी टाकून आपण यामध्ये हे तिखट आणि तयार केलेले वाटण शिजवून घ्यायचे आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकून अगदी एक मिनिटासाठी आपण हे मिश्रण शिजवून घेऊ. नंतर आपण फेटून घेतलेल्या डाळी टाकून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला पाण्यामध्ये तिखट व्यवस्थित अशी शिजल्यामुळे नंतर आपण ही डाळ जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. अगदी एक उकळी आल्यानंतर आपण लगेच यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. थोडे पाणी कमी वाटले म्हणून अजून थोडे पाणी टाकून घेतले. तर पूर्णपणे आपण इथे एक ते दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी मिक्स केल्यानंतर वरून अगदी एक चमचा धना पावडर टाकून घेतली. धना पावडर टाकल्यानंतर पूर्ण भाजी व्यवस्थित अशी मिक्स केली आणि चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. डाळी आपल्या अगोदरच्या शिजलेल्या आहेत. नंतर भाजी जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. तर या पद्धतीने ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस लगेचच बंद करून घेतला. भाजी थंड झाल्यानंतर या पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तर अगदी बिना मसाल्याची ही भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही पंचडाळीची भाजी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. तर भातासोबत ही भाजी फार टेस्टी लागते. रोजच्या त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा आला तर ही पंचडाळीची भाजी एक वेळा अवश्य करून पहा. यामध्ये पाच डाळी मिक्स आहेत आणि सोबतच वांग आणि टोमॅटो देखील वापरलेला आहे. तर फार टेस्टी आणि हेल्दी ही भाजी तयार होते. पुन्हा भेटू अशा सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.